नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा शहरातील समर्थनगरमध्ये चोरांचा धुमाकूळ, घरफोडीच्या दोन घटना. डॉक्टरांनी चोराला हुसकावून लावले. दरवाजाची कडी तोडताना चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद.
डॉक्टर शिंदे चंद्रकांत. अ, रात्री अ, दीड ते स- अं, पावणे दोन ते सव्वा दोनच्या दरम्यान रात्री चोर आले आणि माझं गेट अ, उघडलं. मी आत असताना माझ्यासमोर येऊन दार उघडलं आणि गेट तोडून आतमध्ये आले आणि माझ्यावर हल्ला केला. हल्ला करून मी प्रतिकार केला आणि प्रतिकार केल्यामुळे ढकलले आणि त्याच्यामुळे मी दार परत लावून घेतलं आणि आरडलो.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील समर्थनगरमध्ये अज्ञात चोरांनी कुलकर्णी यांचं घर फोडून एकोणतीस हजार रुपयांची रोख रकमेची चोरी केली व त्यांच्या शेजारी असलेले डॉक्टर शिंदे यांच्या घरी चोरीचा प्रयत्न केला. ही घटना शनिवार दिनांक पाच ऑक्टोबरच्या पहाटेच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की भैरवनाथ साखर कारखान्याचे मुख्य अकाउंटंट गोविंद कुलकर्णी हे दिनांक पाच ऑक्टोबर रोजीच्या रात्री त्यांच्या जवळच असलेल्या दुसऱ्या घरी होते. जुन्या घरी कोणी नसल्याची संधी साधून अज्ञात चोरांनी शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पहाटेच्या अडीच ते तीन वाजेच्या सुमारास दरवाजाची कडी तोडून घरातील एकोणतीस हजार रोख रक्कमची चोरी केली. चोरांनी घरातील मौल्यवान वस्तूच्या शोधासाठी कपाटातील सामान अस्तव्यस्त फेकून शोध घेतला, मात्र चोरांच्या हाताला जास्त काही लागले नाही.
अ, रात्री एक दहा वाजता माझ्या घराचे कुलप तोडून अ, चोरांनी प्रवेश केला. नंतर अ, त्यांनी अ, हॉलमधून किचनमधून प्रवेश करून बेडरूमचं कुलूप तोडलं. बेडरूममध्ये गोदरेजचं कपाट, लाकडी कपाट तोडफोड करून अ, रोख कॅश एकोणतीस हजार रुपये त्यांनी घेतली. बाकीचं त्यांना काही सापडलं नाही. कपड्याची अस्ताव्यस्तपणा केला आणि तोड.
त्यामुळे चोरांनी त्यांच्या शेजारील डॉक्टर शिंदे यांच्या घराच्या दरवाजाची कडी तोडून घरात प्रवेश केला. त्यावेळी डॉक्टर शिंदे जागे झाले व चोराला विरोध करीत हुसकावून लावले. यामुळे चोरांनी पळ काढला. कुल- कुलकर्णी यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडत असताना चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. गोविंद कुलकर्णी यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरांविरुद्ध परंडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंडा शहरात चोरीच्या घटना वाढल्या असून एक आठवड्यापूर्वी विद्यानगर भागातील घर फोडून सोन्याचे दागिन्यांसह लाखो रुपयांचा ऐवजाची चोरी करण्यात आली होती.
सर, तुमचं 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 नाव सांगा आधी.
मी डॉक्टर शिंदे चंद्रकांत. अ, रात्री अ, दीड ते स- अं, पावणे दोन ते सव्वा दोनच्या दरम्यान रात्री चोर आले आणि माझं गेट अ, उघडलं. मी आत असताना माझ्यासमोर येऊन दार उघडलं आणि गेट तोडून आतमध्ये आले आणि माझ्यावर हल्ला केला. हल्ला करून मी प्रतिकार केला आणि प्रतिकार केल्यामुळे ढकलले आणि त्याच्यामुळे मी दार परत लावून घेतलं आणि आरडलो. आरडल्यानंतर चौघजण परत बाहेर थांबले आणि मग भीतीमुळे मी जो जोरानं आरडलो आणि त्यानंतर मग ते चोर पळून गेले. त्याच्यामुळं घरात असताना सुद्धा त्यांनी माझ्यावर हल्ला केला. याचा अर्थ तो दरोडाची केस असावी, त्याच्यामुळे चोरी म्हणता येत नाही. एक चोरी झाली आणि एक दरोडा झाला.
किती लोक होते ते?
चार ते पाच जण होते. असं रात्री आत घरात तर एकच आलता, पण त्याला प्रतिकार केल्यामुळं बाकी आरडल्यामुळं बाकीचे बाहेर होते, तीन चार जण होते. सी सी टी व्ही म्हणजे फुटेज आहे ते, त्याच्यामुळे ते पळून गेले.
मग तुमचं काही गेलं नाही ना साहेब?
माझं काही गेलं नाही, पण हल्ला झाला अंगावर.
तुम्ही परतून लावलं त्याला?
परतून लावलं.
म्हणजे चोरामध्ये तुमच्यामध्ये झटापट झाली?
झटापट झाली आणि तो पळून गेला, ढकलून गेला. त्याच्यामुळे तो नेटकाच आ- आत येत होता तोपर्यंत मी जागा झालो.
चोराकडे काय हत्यार होते का?
हत्यार होते, टामी वगैरे काहीतरी होतं, ते अंधारात काही दिसलं नाही, पण तोंड बांधलेलं होतं त्यांचं.
तोंड बांधलेलं होतं.
हा, आणि त्यांना फोन केला आणि फोन केल्यानंतर अ, फोन लागला नाही. आणि ज्यावेळेस अ, अडीच पावणे तीनच्या वाजता पोलीस आले, तीन सव्वा तीनला, त्यावेळेस त्यांनी विचारला मी फोन का लागत नाही, तर ते म्हणले आमचा फोन अ, बंद आहे, तो लागत नाही.
कोणता फोन केलता तुम्ही?
शंभर केलता.
शंभर नंबरवर कॉल केलता?
हां, ते म्हणले एकशे अ, बारावर लागतो म्हणले, पण तो आम्हाला एकशे बारा आहे का नाही माहीत नाही, पण शंभर अं, नंबरवर फोन लागला नाही लागला नाही. शेवटी मग अ, आम्ही अ, वैयक्तिक क्षीरसागराच्या साहेबावर फोन केला आणि मग तिथून त्यांनी परत हे केलं.
उशीर झाला पोलिसांनी यायला.
पोलिसांना यायला उशीर झाला थोडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.